Audio Jungle. Audio Jungle.
शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्र संघटकपदी किरण कांबळे यांची निवड. शिवसेना पक्ष बळकट करणार किरण कांबळे. शिवसेना सांगली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर झाल्या आहेत. या निवडी मुख्य पत्र सामना या दैनिकातून करण्यात आल्या आहेत. यामध्ये मिरज विधानसभा क्षेत्र संघटकपदी किरण कांबळे यांची निवड करण्यात आली आहे. किरण कांबळे हे गेले अनेक वर्ष शिवसेना पक्षासोबत एकनिष्ठ राहून पक्षासोबत काम केले. पक्षाच्या सुखदुःखामध्ये पक्षासोबत राहून प्रामाणिक आणि एकनिष्ठ राहून पक्षाच्या अनेक मोर्चा, आंदोलन यामध्ये त्यांनी भाग घेतला आहे. त्यांच्या कामाची पद्धत पाहून आणि त्यांचं संघटन कौशल्य पाहून त्यांना पक्षाने मिरज विधानसभा क्षेत्र संघटक हे पद दिलं आहे. किरण कांबळे 2018 साली त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्यांना विभाग प्रमुख म्हणून जबाबदारी पक्षाने दिली. पदाला साजेल असे काम त्यांनी करून दाखवल्यानंतर 2019मध्ये त्यांची उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. उपशहर प्रमुख पद मिळाल्यानंतर किरण कांबळे यांनी न थांबता आपला राजकीय प्रवास सुरू केला आणि पक्ष बळकटीसाठी चांगले कार्य केल्याने त्यांना तालुका आणि शहर संघटक पदाची पक्षाने धुरा त्यांच्या हातात दिली. या काळात त्यांनी पक्ष संघटन मजबूत करत मिरजेत आणि ग्रामीण भागामध्ये अनेक शाखा काढल्या. पक्षाने त्याची पोचपावती म्हणून आणि संघटन कौशल्य पाहून त्यांची आता मिरज विधानसभा क्षेत्र संघटक पदी पक्षाकडून निवड करण्यात आली आहे. ही निवड झाल्यानंतर जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत आणि मिरजेतील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. मिरज विधानसभा क्षेत्र संघटकपदी निवड झाल्याने किरण कांबळे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर यावेळी किरण कांबळे यांनी सांगितले की मी पक्षाशी एकनिष्ठ असून पक्षाची आणि ज्यावेळी माझ्यावर जबाबदारी दिली त्यावेळी मी पक्ष संघटन आणि पक्षाशी एकनिष्ठ राहून काम केले आहे. इथून पुढे देखील पक्षाने जी माझ्यावरती मोठी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी मी पार पाडून शिवसेना बळकट करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.